हॅलो फ्रेंड, मी Jyoti, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पोह्याची अशी कुरडी किंवा चकली कशा प्रकारे बनवायची आहे ते पाहणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण एका भांड्यात पोहे काढून घेऊया. मी 1 किलो प्रमाणे पोहे घेतले आहेत. आता ह्याला आपल्याला पूर्णपणे भिजवून घ्यायचं आहे, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं व्यवस्थित. का तर आपल्याला गॅसचा वापर करायचा नाही, त्यामुळे आपल्याला पोहे व्यवस्थित 10-15 मिनिटांसाठी असं भिजवून घ्यायचं आहे. आता मी हे 2-3 वेळा स्वच्छ धुवून भिजवून घेते. आता हे धुतलेलं पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही ठेवायचं आपल्याला. आता पाणी काढून घेतलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले हे पोहे भिजले आहेत. आता ह्याला छानपैकी असं मुरवत ठेवायचं आहे आपल्याला. निवडून स्वच्छ करूनच घ्यायचं पोहे. जे काही कसपाट वगैरे असेल ते निघून जाईल आणि आपलं पोहे स्वच्छ राहतील. आता ह्यात पाणी थोडं आहे, आणखीन थोडं आपण ह्यात पाणी घालू आणि ह्याला मुरत ठेवूया. मी एक चमच्याभरच पाणी घातले, जास्त घातलं नाही. आणि एक 15 मिनिटासाठी ह्याला मुरत ठेवूया. तर पोहे आपले भिजले आहेत. हे पहा, व्यवस्थित असं आपले हे पोहे भिजले आहेत. आता ह्याला आपण परातीत काढून घेऊया. आता ह्यात आपल्याला एक अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप करा. आणि 1 चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार आपल्याला जे कुरवड्या किंवा पापड बनवणार असतो ते फुगवण्यासाठी घालावं लागतं. आणि 1 ते 1.5 चमचा मीठ घातलं आहे. आता हे सर्व आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ह्याला पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, आहे असंच मळून घ्यायचं आहे. हा अशा प्रकारे ह्याला मळून घ्यायचं. जर तुमचं पोहे व्यवस्थित भिजलं नसतील, सुके सुके असतील तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या प्रकारे एक चपातीचं पीठ मळतो सरसरीत, त्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. आता एक छान असा गोळा बनवून तयार करतो. प्रकारे आता आपलं हे पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण चकला करायला करून घेऊया. आता आपल्याला चकल्या घालून घ्यायच्या आहेत, हे कुरवड्या घालून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपल्याला सर्व कुरवड्या घालून घ्यायला लागतात. थोडासा दाब द्यावा लागतो, नाहीतर एकदम मस्त अशा ह्या कुरवड्या बनतात. आणखीन एक साचा भरते आणि मग तुम्हाला दाखवते. एका साच्यात किमान 2 तर कुरवड्या ह्या बनतातच. आपण पीठ शिजवलेलं नसतं त्यामुळे थोडंसं आपल्याला हे जड जातं, पण एकदम मस्त अशा कुरकुरीत. आता अशा प्रकारे सर्व कुरवड्या आपण बनवून घेऊ. आता आपण दुसरी पद्धत देखील बघणार आहे. मी आता तुम्हाला कुरवड्या बनवून दाखवलेल्या आहे. आता चकली देखील कशा प्रकारे बनते पोह्याची हे देखील दाखवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चकल्या देखील ह्या पोह्याच्या बनवता येतात. एकाच पोह्यातून 2 प्रकारे तुम्हाला वाळवणीचे पदार्थ बनवता येतात. बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चकली बनवणे खूप हलकं होऊन जातं, ह्याला जास्त दाब द्यावा लागत नाही, पटकन होतं. अशा प्रकारे आपलं ही सांडगी किंवा कुरवड्या किंवा चकली काहीही म्हणू शकता, ह्याला छान प्रकारे वाळले आहे. 3 दिवस लागले ह्याला वाळवण्यासाठी. पूर्ण 3 दिवस द्यायचं चांगलं ऊन, म्हणजे छान प्रकारे हे वाळलं जातात. आणि आता गरम तेलात ह्याला भाजून पाहूया. तेल आपलं गरम झालं आहे, ह्यात आता आपण ही चकली सोडून पाहूया. हे पहा, एकदम कडक तेलातच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं सांडगं 4 पटीने असं फुलतं, जशा प्रकारे पापड फुलतं त्या प्रकारे ह्या कुरवड्या किंवा चकली देखील व्यवस्थित अशी फुलली जाते. दिसायलाही खूप छान आणि सुंदर दिसते. हे पहा, किती मोठा साईज झाला आहे त्याचा. हे पहा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, किती मोठी झाली आहे, केवढं छोटं दिसत होतं. आता ह्यात मी थोडी शेव देखील टाकून दाखवते तुम्हाला. हे पहा, एकदम चौपट अशी ही फुलते. आता अशा प्रकारे आपण सर्व सांडगी भाजून घेऊ. पहा, वाळवलेलं आणि भाजलेलं सांडगी किती फरक पडला आहे. आता ही बनवलेली वाळलेली चकली आणि ही आता तळलेली चकली ह्यात किती मोठा फरक दाखवत असेल पहा. हे तुम्ही किती मोठ्या प्रमाणात ही चकली फुलली जाते. अशा प्रकारेच जर तुम्हाला ह्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पोह्याची साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे.